नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या 11व्या म्हणजे कुंभ राशीच्या एप्रिल 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी माहिती आहे ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थितीनुसार दशा महादशानुसारच आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम जे राशीला मिळतात ते निश्चितपणे त्यातले काही ना काही आपल्याला अनुभवायला अवश्य मिळते आणि म्हणूनच आपण त्यानुसार करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे, अगदी साधा सोपा तितकाच प्रभावी आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया हा एप्रिल महिना आपल्यासाठी कसा असणार आहे, कसा जाणार आहे <clears throat> आणि कसे राहणार आहेत ग्रहयोग. आपल्या राशीच्या साडेसातीच्या दोन पर्वांमधून आपण बाहेर पडून 5 वर्षाच्या प्रदीर्घ काळातून 29 मार्च 2025 पासून साडेसातीच्या तिसऱ्या म्हणजे अंतिम पर्वामध्ये पदार्पण करत आहात, केलेला आहात. या तिसऱ्या साडेसातीच्या पर्वामध्ये हा एप्रिल महिना म्हणजे पहिलाच महिना असणार आहे. शनीचे आता कुंडलीच्या दुसऱ्या घरातून गोचर भ्रमण सुरू झालेलं आहे आणि हे सुरू राहणार आहे पुढील 2.5 वर्षासाठी, फेब्रुवारी 2028 पर्यंत. याच दुसऱ्या घरामध्ये राहू सुद्धा आधीपासून गोचर भ्रमण करतो आहे. त्यामुळे या महिन्यात व पुढील 18 मे 2025 पर्यंत कुंडलीच्या दुसऱ्या घरातील ही राहू शनीची युती आपल्याला आपल्या बोलण्यातून नुकसान करू शकते. कारण याच दुसऱ्या घराला वाचास्थान, कुटुंबस्थान, धनस्थान म्हणून ओळखलं जातं. तेव्हा आपल्याला आपल्या बोलण्यावर फारच फार म्हणजे फारच संयम ठेवून वाचेमधील मधुरता राखून बोलावं लागणार आहे. नाहीतर आर्थिक नुकसानीबरोबर चांगल्या कामातला बिघाड होऊन कामामधून नुकसान निर्माण होऊ शकतं. तसेच कुटुंबातील सदस्यांबरोबरचे जे सुमधुर असलेले संबंध असतील तर ते सुद्धा बिघडू शकतात या महिन्यात. हे दुसरं घर धनस्थान असल्यामुळे या महिन्यात गुंतवणूक करतेवेळी सुद्धा फार सावधानता ठेवून ती करावी लागणार आहे. कुठल्याही प्रकारच्या भूलतापांना बळी पडून शॉर्टकट मार्गाचा अवलंब करून गुंतवणूक करणं टाळायचं आहे आपल्याला. तसेच या महिन्यात आपल्या कुटुंबाच्या आर्थिक जबाबदारीचा भार सुद्धा अचानकपणे आपल्या अंगावरती, डोक्यावरती येऊ शकतो. कुटुंबातील धार्मिक कार्य, कुटुंबातील सदस्यांचे विवाह किंवा इतर काही आर्थिक गोष्टींचा खर्च आपल्यालाच करावा लागू शकतो या महिन्यात आपल्या स्वतःच्या पॉकेटमधून.
या शनीचे तिसरी दृष्टी कुंडलीच्या चतुर्थ स्थानावर पडत असल्यामुळे घराच्या संदर्भात सुद्धा काही डागडुजीची कामं, अचानकपणे निघालेली कामं आपला खर्च मात्र वाढवते. आईच्या आरोग्य संदर्भात आपली चिंता आणि विवंचना याच काळात वाढू शकते. त्यामुळे या सर्व कार्यासंबंधित आपल्याला अधिक सावध राहायचं आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. तर शनीची दहावी दृष्टी कुंडलीच्या लाभस्थानावर पडते आहे. अशा वेळेला जवळचे मित्रपरिवार किंवा नातेवाईक यांच्याकडून आर्थिक मदतीची अपेक्षा पूर्ण होईल याबद्दल थोडी शंकाच राहील. त्यामुळे आपल्या आर्थिक नियोजनांवरती आपल्याला फार गंभीर होऊन काम करावं लागणार आहे व आपल्या गरजा, आपले खर्च यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहणं कमी करावं लागेल, कारण ती मदत मिळण्याची शक्यता कमी आहे. कोणालाही उसने आणि उधारीने पैसे या काळात अवश्य देण्याचं टाळा, नाहीतर आपली स्वतःची आर्थिक कुचंबना या महिन्यात जास्त वाढेल. तेव्हा सावध राहा, व्यवहाराने वागा, भावनिक होऊन कुठलेही निर्णय घेऊ नका, म्हणजे हा त्रास होणार नाही. परंतु चतुर्थ स्थानातील गुरुग्रह आपलं यश, मानसन्मान, प्रतिष्ठा, कार्यक्षेत्र यामध्ये मात्र वृद्धी करण्याचं अगदी हळूवारपणे का होईना पण काम करेल. शनीच्या या पडत्या काळात आपल्याला गुरुग्रह सावरायला मात्र मदत करतो आहे. जर आपण आपल्या व्यवहारामध्ये काटेकोरपणा ठेवला, कामाचं योग्य नियोजन केलं, परिपूर्ण नियोजन केलं, वेळच्या वेळी योग्य निर्णय घेतले आणि ते एक्झिक्यूट केले, सावध राहून कार्य केलं, तर तसेच याच दुसऱ्या घरात विराजमान असलेले बुध, शुक्र हे ग्रह व्यावसायिक मंडळींना आर्थिकदृष्ट्या शुभ राहतील. व्यापार उद्योगातील जुनी उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी हा महिना उत्तम लाभ देणारा राहणार आहे. मात्र नोकरदार मंडळींनी आपल्या नोकरीच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांना मात्र सांभाळून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांच्या विरोधात कुठल्याही प्रकारच्या गॉसिपिंगपासून आपण स्वतःला मात्र लांब ठेवायचं आहे, हे आपल्या विशेष फायद्याचं राहील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना मिश्र स्वरूपाचा राहणार आहे. परदेशात उच्च शिक्षणासाठी जाण्याच्या तयारीत आपण विद्यार्थी मंडळी असाल तर थोडी सावधानता ठेवून निर्णय घ्या. कुठल्याही प्रकारच्या मध्यस्थांवरती लगेच विश्वास ठेवून आर्थिक व्यवहार या महिन्यात तरी टाळा. तर आपल्या राशीच्या पालकांनी आपल्या मुलांच्या शैक्षणिक व करिअरबद्दलचे काहीही निर्णय घेण्यापूर्वी आपल्या मुलांशी त्याविषयी चर्चा मात्र अवश्य करा आणि नंतर निर्णय घ्या. विवाह इच्छुक मंडळींना बुध, शुक्र या ग्रहांची साथ या महिन्यात उत्तम राहील. परंतु राशीला चौथा गुरु असल्यामुळे विवाहाचा मुहूर्त 14 मे 2025 नंतर काढल्यास उत्तम राहील, कारण गुरु त्या काळात येतोय पाचवा. आठव्या घरातील शनी व गुरुग्रहाची दृष्टी ज्यांना कामानिमित्ताने परदेशात जायचं आहे त्यांनी योग्य नियोजन करून माहिती घेऊन जाण्याचं प्लॅनिंग करावं. सरकारी कामं मिळवण्यासाठी व्यावसायिक मंडळींनी 13 एप्रिल नंतर आपले प्रयत्न जरूर वाढवावेत, काही ना काही लाभ अवश्य अनुभवायला मिळते. पराक्रम स्थानात येणारा मेष राशीतला रवी यासाठी आपल्याला सहाय्य करताना दिसतो आहे या काळात. शेती, कायदा, अकाउंटिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, बांधकाम, मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणजे गॅरेज किंवा मशिनरी संदर्भातले कामकाज, IT, medical, travels and tourism, publications Social media activities, event मॅनेजमेंटसारख्या गोष्टी यामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना हा महिना विशेष शुभ परिणाम वाढवणारा राहणार आहे. काही चांगल्या लाभाच्या संधी या काळात त्यामुळेच समोरून चालून येताना आपल्या मंडळींना दिसतील, अवश्य लक्ष द्या. आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र या महिन्यात आपल्याला ब्लड प्रेशर, रक्त न्यूनता, ॲनॅमिक कंडिशन्स, व्हायरल इन्फेक्शन या संदर्भात थोडी जास्त काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सखोल सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर आधी व्हॉट्सअप मेसेज करून माहिती मागवा. कसे प्रकारे केलं जातं मार्गदर्शन यामधले ह्याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला पाठवतो, ती संपूर्णपणे वाचा आणि नंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या अगदी सहज निवांतपणे हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे नेहमीचाच 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा आपण या महिन्यातला जर विचार केला आपल्या राशीच्या मंडळींसाठी तर pharma, infra, oil, steel, IT, finance, logistic, banking, auto हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करत आहे. त्यामुळे योग्य मार्गदर्शनाने यामध्ये आपण गुंतवणुकीचा विचार करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, त्यामुळे सांभाळून ट्रेडिंग करायचं आहे या संपूर्णच महिन्यामध्ये. आपल्यापैकी जी मंडळी शेअर मार्केटमध्ये येऊ इच्छितात त्यांनी अवश्य आपल्या कुंडलीनुसार कुंडलीच्या सखोल ग्रह गोलांचा अभ्यास करून कोणत्या क्षेत्रात आपण करू शकता शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक आणि मुळात शेअर मार्केट आपल्यासाठी योग्य राहील का गुंतवणुकीसाठी हे अवश्य आधी जाणून घ्या. ज्यांना शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी मात्र शेअर मार्केटचा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स या महिन्यात अवश्य एखाद्या चांगल्या संस्थेमधून करून घ्यावा. नवीन काही शिकण्यासाठी, विशेष करून पॅसिव्ह इन्कम वाढवण्याच्या दृष्टीने हे जे आपले प्रयत्न आहेत हे मात्र आपल्या राशीला उत्तम राहणार आहे. तर मंडळी, ही होती या महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती परिस्थिती म्हणजेच मासिक राशी भविष्य. आता आपण जाणून घेऊया थोडक्यात, परंतु महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण 30 दिवसातले ह्या एप्रिल महिन्यातलं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला आणि निर्णय घ्यायला अजून सोपं जाईल. अर्थात हा आमचा प्रयत्न आम्ही गेल्या महिन्यापासून सुरू केलेला आहे. आपल्याला कसा वाटतो हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला सुरू करूया. महिन्याचे पहिले 3 दिवस 1, 2, 3 एप्रिल हे दिवस आपल्यासाठी अकारण चिंता वाढवणारे राहतील. हो, तेव्हा काळजी घ्या, सावध राहा, व्यवहार करताना प्रचंड सावधानता ठेवा. या पुढचे 4-5 एप्रिल हे 2 दिवस मात्र आपल्यासाठी उत्तम राहतील. राजकारण समाजकारण करणाऱ्या मंडळींना तर अतिउत्तम.
परंतु 6-7 एप्रिल हे दिवस आपल्याला सूचना देत आहेत, वादावादीपासून लांब राहा. आपल्या बोलण्यामध्ये शालीनता आणि मधुरता ठेवा. 8, 9, 10 एप्रिल पुढचे 3 दिवस सुखद आनंद वातावरण देणारे, निर्माण करणारे राहतील. नोकरी व्यवसायामध्ये चांगल्या संधी मिळतील. एखादा लांबचा प्रवास आपण आखू शकता. 11-12 एप्रिल हे 2 दिवस मात्र कष्ट पीडा वाढवणारे राहतील. घरापासून लांब जाण्याचं त्या काळात आवर्जून टाळा. आरोग्याची जास्त काळजी घ्या. 13 ते 20 एप्रिल हे पुढचे 8 दिवस आपल्यासाठी यशप्राप्तीसाठी सुंदर परिणाम देणारे राहतील. नवीन व्यवहार, नवीन व्यापार, नवीन नातेसंबंध यासाठी अनुकूल असलेले हे दिवस असतील. थांबून राहिलेल्या कामावर जर लक्ष देत आहे शुभ परिणाम मिळतील. मनासारख्या ठिकाणी ट्रान्सफर मिळवण्यासाठी नोकरदार मंडळी जर प्रयत्न करत असतील तर या काळात करायला हरकत नाही. 21-22 एप्रिल हे 2 दिवस गुंतवणुकीसाठी शुभ नाहीत, त्यामुळे व्यवहार सांभाळून करा, उसनवारी टाळा, गुंतवणूक शक्यतो टाळा. 23 ते 28 एप्रिल हे 6 दिवस कार्यसिद्धीसाठी अनुकूल, शुभ परिणाम देणारे राहतील. या ठिकाणी सुद्धा या दिवसात रखडलेल्या कामावर पुन्हा एकदा जर आपण लक्ष देत आहे, कामाची सुरुवात करण्यासाठी सुद्धा उत्तम राहतील. शुभ दिवस. आर्थिक स्रोत वाढवण्याच्या प्रयत्नात असाल तर उत्तम परिणाम मिळणारे लाभाचे दिवस. 29-30 एप्रिल शेवटचे 2 दिवस थोडे मानसिक चिंता वाढवणारे असतील, त्यामुळे स्वतःला एखाद्या आवडीच्या कामामध्ये गुंतवा, म्हणजे मानसिक त्रास कमी होईल आणि लक्ष थोडं डायव्हर्ट व्हायला मदत होईल. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी अर्थातच हनुमंताची आणि महादेवाची उपासना वाढवायची आहे. हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र वेळ मिळेल तसं वाचनामध्ये ठेवा. तर महादेवाचा जो आपला मंत्र आहे ओम नमः शिवाय किंवा पंचाक्षरी मंत्र शिवाय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य पठणामध्ये करा. मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची या एप्रिल 2025 महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ आणि आपले इतर व्हिडिओ सुद्धा शेअर करायला विसरू नका. सोबत दिलेलं लाईकचं चिन्ह सुद्धा दाबा. म्हणजे आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक जर भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांचा हा जो ग्रंथ आहे श्री सप्तशती गुरुचरित्रसार, हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र हे सुद्धा आपण मागवू शकता. तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तू कार्यालय आणि आपल्या ऑफिसमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, नवग्रह यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हॉट्सअप करून त्याविषयीची माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर करा.
तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये आम्ही हे दोन तांब्याचे छोटेशा वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात असलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी छानपैकी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी प्रदक्षिणा मार्गाने आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये दाखवावा. त्यामुळे वास्तूतली चैतन्य शुभ ऊर्जा वाढतेच आणि वास्तूतले दोष कमी व्हायला मदत मिळते. आपल्याला सुद्धा हे धूप दीप पात्र ऑर्डर करायचं असेल तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, ही होती ह्या एप्रिल 2025 महिन्यातल्या कुंभ राशीच्या मासिक राशी भविष्याविषयीची संपूर्ण माहिती. पुढच्या भागामध्ये आपण माहिती घेऊया ती म्हणजे राशीचक्रातली शेवटची 12वी मीन राशी काय सांगते आहे. परंतु हा महिना आपल्याला सुखाचा समृद्धीचा जावो हे मात्र भगवंताचरणी प्रार्थना करायला विसरायचं नाही. करूया आपण सगळेजण प्रार्थना, हा महिना सुखाचा जावो, समृद्धीचा जावो, कळावे लोभ असावा. धन्यवाद.